जय शिवराय आज वडी बुद्रुक तालुका अंबडी येथे मराठा समाजाचा शांततेपणाने आंतरवाली सराठी येथे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी मराठा समाजातील युवक जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या गाडीला झेंडा होता आणि तो झेंडा ओढण्याचा काम आणि दादागिरी गुंडगिरी करण्याचं काम केलं त्या चिलटांचा मी जाहीर निषेध करतो अरे चिलठांनो छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचे संबंध भारताची अस्मिता आहे तुमची अवकात काय तुम्ही गुंडगिरी दादागिरी तुमच्या स्वार्थी नाव करण्यासाठी सुपारी बहादर तुमच्या अवकात काय तुमच्या अवकातीत राहा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना मराठ्यांना मराठ्यांच्या अवकातीत येऊन देऊ नका तुमची अवकात तुम्हाला लवकर दाखवले जाईल आणि तुम्हाला जर पुन्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा असणाऱ्या गाडींना अडवण्याचं जर काम केलं तर तुम्हाला उलट सुलट करून तुम्हाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही हा आमचा इशारा आहे तुमचा आम्ही जाहीर निषेध करतो